वास येता गोलम्याच वास इलो गोलमा. आता सुकट पण घातलं इथं बघ. फणसाची भाजी, गरमागरम फणसाची भाजी, वा वा. टायमार येलो, टायम नाही इले अजून.
काय काय रे आणि तुझं जेवण?
गाडी येत नाही. माझं काय येत नाही जेवण.
अरे जेव आता. जेवतो ना.
ही बघा या दोघांची नाटका बघा, या ककडनं नाचता या तकडनं नाचता, काम तर याकव जड करीत नाही. एकदा ह्या भाजी ढवळता एकदा ता ढवळता. गरमागरम भाजी खाऊया पावसाच्या मस्तपैकी मोसम पावसाचा आणि फणसाची भाजी आहे बघा. पुष्पाताईला विचारा कशी आहेस म्हणून, तिला कमेंट आले कमी करतात लोक. कमेंट कमी करूक लागल्या कारण तिचं आले मूड नाही हा. कमेंट जरा करा तिच्यावर.
काहीतरी थंय सांगत रे.
काहीतरी काय सांगलं. नमस्कार मंडळी, Colours of Konkani आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडी तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? पाऊस पाणी हा की नाही? आमच्याकडे भरपूर लागता, कोकणात पाऊस भरपूर लागता आता स्व. तर चला, पाऊस लागलो सकाळपासून ओव्हर काढता, कंटाळलो म्हणजे पुण्याकडे जाऊया, बघूया काय करतात. आज नंदन पण घरात आहे. पावसाची भजी बिजी केल्यानंतर काय बघूया आधी गपचूप जाऊन. वातावरण बघा एकदम मस्त मस्त, हिरव्या हिरव्या गार. खूप वादळ वारो बघा. वाव, पाणी बघा. <laughs> यांका फिराक मजा येईल वाटतं पाणी अजून.
मासे तरी आणायचे होते.
मासे गयत रात्री खालास
आय
काय करतास काय रे? वास येता गोलम्याच वास इलो गोलमा. वा, फणसाची भाजी. पावसात पण आम्ही फणसाची भाजी खाता, विचार करा.
म्हणजे कधी खाऊची मग?
गिमात खात खायत नाही, आमका वेळ नसता गिमात, आम्ही मोठे आमचो उद्योग चालू असता.
तुझी मग आम्ही करून खाली.
पुष्पा काय काढता? मासे नीट केलेलास की? आता सुकट पण घातलं इथं बघ. फणसाची भाजी, गरमागरम फणसाची भाजी, वा वा. टायमार येलो, टायम नाही इले अजून.
काय काय रे आणि तुझं जेवण?
गाडी येत नाही. माझं काय येत नाही जेवण.
अरे जेव आता.
म्हणून मी टायमर इला इथे. भाकरी नाही आज.
कांदे पोळे केले खाऊ घ्यायचे होते मग.
छे, फोन तरी लावायचो मी आपलो घराड्याचो वाट बघतो. आत्ता येते आई आणि आत्ता येते.
जेवण नाही केलं ना.
खाली खाली पाण्यात सावळे गेले कोपऱ्यातले, ते सगळे काढलं. इलाय जाऊन नाही पडलेला पण
फोनवर बरड इरड गेली असतली.
नाही फोनवर. <laughs>
मी सांगताय ना, माका विचारून घे.
तू भाजी दे, मी खाते मरा दे.
शिजाते तरी ती.
पाऊस लागता काय? मी इलय खाल ना, सावळे सगळे काढून बिडून इलय. नारळ काय नाही पडलेले. त्या आई इल्याशिवाय पडत नाही नारळ, टायमिंग आहे त्यांका. <laughs> माडांका तशी वॉर्निंग दिलेली आहे, जोपर्यंत आई येत नाही तोपर्यंत नारळ पडायचे ना. जेवण काय केलं ह्या आज?
फणसाची भाजी.
मग भजी बिजी केला असे एका वेळेच्या पानाची
भजी तरी भजी नाही आता.
काढायची चार जरा, पाऊस लागता. नंदन आज घरात आहे, भजी बिजी काढायची ते नाही.
परवाच्या दिवशी काढलेला मी कांदे.
पुष्पा काय डवळत झाली, पुष्पा वाशिलो भाजी फणसा भाजी खोबरा बिबरा घालूच अजून. वाव मस्तच झाली आहे गो, टायमार इलय मी. ही बघा फणसाची भाजी, गोलमो बिलमो घालून केलेली आपण, अशीच नाही केलेली आहे.
जास्त कुठं
पाऊस लागतोय बाहेर, कसं वाटतंय तुला? मस्त वाटतंय?
मस्त नाही पाऊस येऊन कंटाळा आला.
तो सोडूया वावरात. <laughs> वावरात सोडूया काय सांग.
सोड खा मग.
चला धबधब्यावर तरी जाऊया.
चल तुका येते खरं
<laughs>
केसाचा मग काय झालं आता, एवढेशीच झाले जाऊन.
बॉबकट कर, पप्पानी केल्याने मागच्या वेळी तसो. <laughs> खयच्या ती बस सुभेदारणीचो फोन इलो.
तुका ऐकू शकतो.
<laughs> व्हिडिओ कॉल म्हटल्यावर सुभेदारी ना.
जेवतो ना.
ही बघा या दोघांची नाटका बघा, या ककडनं नाचता या तकडनं नाचता, काम तर याकव धड करीत नाही. एकदा ह्या भाजी ढवळता एकदा ता ढवळता. कोणाक देता ती, कोणाक देता?
हयक आधी ठेवू तुका
चे घराक नाही हो.
खाव हयक जेवतलो ना.
हा जेवतलय, कमी कर आणखी.
बस झाली एवढी टेस्ट करू.
गरमागरम भाजी खाऊया पावसाच्या मस्तपैकी मोसम पावसाचा आणि फणसाची भाजी आहे बघा. तुम्ही पण येवा खाऊ. वा, फक्त जरासा मिठाचं थोडं जास्त पडलो आपण घे. <laughs>
नाही लागत नाही.
लागत ना, मग जाऊ दे.
अशी आणि नाव ठेवशी.
एक तर ती आकडे मालिका बघतोय म्हणून सांगा.
धर या धर, या धर, मी भाजी खाते तरी. सरळ धर, कॅमेऱ्यात दिसत नाही मी, सरळ वाकडो तिकडो धरतो.
धरलाय. डोक्या दिसत नाही. वर वर जात रे.
कच्चा धरला असता कसा असा ह्यो पकडले बघ कसो.
माका तिरक्या नाही भाऊ माया.
पॉवरफुल भाजी झालेली आता. पावसात जरा तुमच्याकडे घेऊन जावा, आमका नको हा.
कंटाळलो.
मग बाबा मला कांजो गोळे तरी खाऊक पडत आई घराकडे नसल्या कारण माका भाकरी मिळाली ना या.
चटणी खालतून आली.
आम्ही सांगलो की भाजायची नाही खायची.
हो भाजी आमका पाणी कुठे भाजीला
पण ही बाबा म्हणतात काय बहिणी बाबा ये आणि खा भाकरी तर ना.
एकटो असतो माका माहित आहे.
हा हेरशी 10 खेपो मारशी घराकडे. बघ लाज अशी होती. पूनमने केली फणसाची भाजी आणि पण गोलमो वरती टाकलंय.
मनाक येत नाही, बोलाक येत नाही.
गो दुपारी साड्यावर जाऊया पाऊस लागत असलो तर.
कशा काम धंदो नाही.
भाजी बिजी घेऊन येऊया बारगे बिनगेची. लोकांना तू चालत दिलो फोन करू.
तू करणी ठेव आणि मग आम्हाला ऐकायला ते लागणार आहे, तुला काही नाही त्यातलं.
खाव काय करताय? कॅमेरा कसा आहे? बंद करूया.
कर बघ.
माका येत नाही.
वा पूनम ताई वा, भाजी मस्तच झाली ही बघा.
नाव ठेव.
बाकी काय मस्त मजेत ना? कसा काय चालला पुष्पा विचारा काय चालला आता?
अरे पाठी नको मारू, एक भरला.
पुष्पाताईला विचारा कशी आहेस म्हणून, तिला कमेंट आले कमी करतात लोक. लोक म्हणजे माणसं. कमेंट कमी करूक लागल्या कारण तिचं आले मूड नाही हा. कमेंट जरा करा तिच्यावर.
काहीतरी थंय सांगत रे.
काहीतरी काय सांगलं, आपली लावून लावणी पुरी केल्या ना, पण मैत्रिणीची लावणी लावून गेला नाही अजून.
बोलाव झाले.
झाली ना त्यांची, झाली.
काय नाही.
त्या दिवशी लावित होता, माका बोलावित होता.
चल येता
जेव पडलास?
सर वाढतोय.
वाढ वाढ वाढ. जेव का हेच आमचो प्रोग्राम आपण याकडे. लोणचं कसलं आणलाय? तुझ्याकडचं खाऊन बघितलं ना, आम्हाला दिलंच नाही 5 लिटर.
माझ्याकडचा एक नंबर ऑर्डर मग आता किती घेत
मग ते आमका ती 2-3 किलो देऊक सांगे नाही पप्पाने. भारी आहे, उघडी नाही उजेड नाही अजिबात.
वाईट मुळा लोणचे म्हणजे ही पाळा असतात ना, पाळा मुळा बनवलेला त्याच्यापासून.
कैसा? हां आधी बघूया, टेस्ट करू. बऱ्याच दिवसांनी आज आमचो जेवणाचो व्हिडिओ आहे. जेवण बघूया काय काय आहे.
दरवाजा लावलंच फगाऱ्यात तो हे कर लावून घे, उघडलंच तो नाही तर व्हिडिओच जाता मग मग सांगत राहतो.
त्यांका रे काय सांगा भाई, आताशी काय वला हय घर अख्ख्या भिजला आता सांगा काय जमनीक ओल इली तुमचे,
पाऊस लागता 3-4 दिवस सतत पाऊस लागता.
पण तरी पण एवढी जमनीक ओल उंचार असन कसा काय इला कळत नाही.
कसली पाळा काय माहिती.
<laughs>
गाजराचा पाळा, गाजरा नाही तर किसून घातल्यानी असत.
होरले भोरले बिवरले का नाही ना का? नंदन ये जेवायला ये बाळा.
हॉस्टेल खय खय चांगला असतात तर माका कमेंट करून जरूर सांगा.
कसे
5वी ते 10वीच्या मुलांसाठी.
1, 2,
सगळीकडे आहे चांगलं.
3.
नारिंगऱ्यात आपल्या
आपल्या नाईंगड्यात आई बाबा जवळ.
आई बाबा लांब हवे, मग पुण्या पिण्यात टाकूया तिकडे.
नंदनच्या सवय काय माहिती आहे, झोपणे आराम के साथ, फुल टाइमपास.
बाय सारखे आमच्या बाय
नाही बायचा अभ्यास तरी करू.
बाय आमचा झोपता मग.
हा बाईच पण झोपण्याचा काम दांडगी आहे.
ते का कुठवतं ना पुढे ह्याचा तोंड बंद कर.
का बंद नाही होणार.
बघ काय चाललंय. वाटाणे कसे खाल्लास ते का?
हो त्याचा खाना आता.
कसला ता पेडिग्री चालू केला?
तेका दिले नी.
आवडीन खाता गो.
मग बाका बघ बाका बघ बाका बघ.
कसला आपण ता मग वाटतं भिजवलेली चवळी अशी वाटता.
एका नको वाढू आधी.
भाकरीसाठी मी सकाळी येणार होतो, आईन सांगले ना जा म्हणून, माका आठवलाच नाही आज आईन सांगल्यानंतर जा म्हणून.
मग फोनवर असताना तुका कसं आठवा?
फोनवर नाही होतं.
हयसून मी सांगू शकतो.
ह्या माका वा हे बघा जेवण बघा, डाळ फणसाची भाजी, लोणचा आणि भात.
डाळ तुका थोडीशीच वाढली आधी.
नंदन ये हय ये, नाही गेलंस तर मारतलंय मग.
नाही येऊचो रे तू ऐका बघ.
पुसको एक नंबरचो पुसत नुसतो.
फणसाची भाजी घालू ना बाळा.
एका गिफ्ट पाठवणारे पाठवू नको अजिबात. हा पुसको एक नंबरचो. गौऱ्याक पाठवा तकडे.
लाईट चालू आहे.
ह्या पहिलाच खायचा पाळू काळ कसली तरी ह्या लोणचा
हा बरोबर नाही.
बटा
हा बटा मी एका फळ घेते.
गपचूप गपचूप काय बोल जेवतं जेव काय त्या काय जेव.
फणसाची भाजी, डाळ भात, लोणचा.
डाळ भात कोणचा न लोणचा किती खातो बस फणसाची भाजी.
तूच खालो
<laughs> मी नाही खाल्लंय, तू खाल्लं. त्याच्यापेक्षा पुष्पान खाल्लंय ना.
नाही एकदा.
काय खोटा बोलत
तू जराशी पहिली खाल्लं, नंतर दोनदा घेतलं, पुन्हा तुका नेऊ कोई आता.
म्हणजे इच्छा आता.
म्हणजे अर्ध टोप माझ्याकडेच घेतो.
लोणच्याक वाईज गोड लोणचं असतं तर वाईज मस्त मजा येते.
मुरंबे सारखे आणू होता त्या पाळकांडाला बरोबर नाही.
मग तू बंगला पाळकांडा घेतलं, माका काय माहिती, माका वाटलं गोड गोड घ्यायचा होता.
तू सांगलं मी दुसऱ्याला पिवळा
गोड लोणचा उलट मस्त लागता, करमळाचा घ्यायचा. एवढे टोप फणसाच्या बाजूचं टोप खाली झालं, विचार करा काय भाजी खाल्यान पुष्पाना. नाही काय सांग हे, आता तुझा आवाज मेंगुरल्या कुर्ल्यासारखं झालो, आता सांगत नाही. त्यांका जेवक तरी बोला पुष्पा.
जेव केव्हा जेव केव्हा.
काय कधी एवढे? हा हा वा काय जेवलंस. कमी झालेलो आहे बघा, पुन्हा परत लागाक सुरुवात करीत. जा बाबा जा, एकदाच कमी हो, एवढ्यात येऊ नको आमका. मग रविवार शनिवारचो म्हणजे सुट्टी असता, हेंका बाहेर खूप खेळाक मिळता नाही.
रविवार शनिवार पाऊस असता. नाही.
आता आम्ही फणसाची भाजी घेऊन चाललो घरी.
अरे कसे पण
<laughs>
जा, अरे उपास येवली असती.
ए चल 60 60 तुकडे बरे इथे कसे काढला साठाचे.
ते केलेलं एवढेसे.
हे पाय लागून बघूया.
पाया पड, पाया पड मामाचे.
काय लागलो पाय.
सरळ शिस्तीत पड दोन हाताने पाया. डोक्यात ठेव, ठेव डोक्यात ठेव, पाया पड.
होय हे बघा, एका शिक्षा मोठी देवची लागता आमका. येत
तू गुण टाकतं लहान पोरांच्या आता आधी खेळव ना, खेळतो कसा खेळवतोस का बघतोय.
हे चल लवकर चल.
नको झोपाचा, संध्याकाळी येतो.
आता झोपकच नाही रे का?
नको नको, मोबाईल बिबाईल बघितले.
जात जा नंतर ही छत्री पण कर ये. तर चला मंडळी, अशा प्रकारे आता आपण जाऊया फणसाची भाजी घेऊन मस्तपैकी, आणि नंतर पुढे भेटूया पुढच्या भागात.